होत तुम्हाला तुमच्या माहिती शपथ आहे बोला नाता नाता एकशे एक टक्के कमल उभा आम्ही मतदान भाजपलाच करू राहू भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू पण कार्यकर्त्यांनी तिथे डावलं जाते तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायला ते सांगा तुम्ही आल्यानंतर त्या सुधाकरता आम्ही काही इथे भाजपचे कार्यकर्ते असतात की तुचारी वाले कार्यकर्ते असतात कोण होते सांगा अरे जे तुमच्या घरच्या काढले आहोत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुचारी वाले कार्यकर्ते होते की नव्हते रे भाऊ बत्तीस ताई बत्तीस वर्ष सांगायला माझी मी सगळ्यांना माहित आहे काम आयुष्यामध्ये एकदा काम केलेलं आहे पाहिजे नव्हतं माझ्या बापानं विकास अजून फेडरेशनला आहे नात भाऊच्या प्रचारासाठी एकोणव्वद ला नोकरी जोडलेली आहे रस्त्यावर आलो ते आम्ही मी सांगतोय विश्वास ठेवणार नाही फेडरेशनला तपास करा बर्ड तर्फ गेलो होतं एकोणीशे एकोणनव्वद ला माझ्या बापाला एम झालेला माणूस आहे का नातूचा प्रचार केला ह्या मला विचारता का तू कधी आला विचारू नका चुकीचा एकदम हा कालपासनं मला संध्याकाळी मला माहित पडलेला आहे की असं काही व्हिडिओ व्हायरल होतोय आणि ज्या तिथल्याच उपस्थितीपैकी कोणीतरी हाय व्हिडिओ व्हायरल केला अशी पण माझ्या कानावर बातमी आहे आणि या संदर्भात नक्कीच मी आमच्या वरिष्ठांशी सुद्धा बोललेली आहे मला असं वाटतं ही गोष्ट ही मागच्या आठ दिवस आधीची आहे आता त्याच्यामध्ये काही तथ्य नाहीये हा सगळं या गोष्टी सगळ्या घडल्यानंतर आदरणीय गिरीश भोने सुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलं की जे छोटे मोठे विषय होते ते गिरीश भाऊने या सगळ्या लोकांशी बोलून ते दूर केलेलं आहे आणि ही सीट आम्ही पाच लाखाच्या मतांनी निवडून देऊ असं सुद्धा आश्वासन आदरणीय दिलेलं आहे विषय हा आहे की जेव्हा आदरणीय गिरीश भाऊ त्या बैठकीमध्ये उपस्थित आहे म्हणजे कोर कमिटीचीच बैठक म्हणा दादा असतील राजू मामा असतील स्मिता तय मी या विजरी एवढे सगळे वरिष्ठ बसलेले आणि जेव्हा एखादे कार्यकर्ते तक्रार करतात स्वाभाविक येतात तक्रार असतेच आम्ही पण काम करताना बऱ्याचशा चुका आमच्याकडनं पण होत असेल मी असं म्हणत नाही की आम्ही चुकत नाही थोडेफार विषय होतातच कारण शेवटी आज एवढा मोठा मतदारसंघ आज कोणी ना कोणी माझ्याकडनं पण दुखवलं गेलं असेल पण विषय हा आहे की हा व्हिडिओ कोर कमिटीचा व्हिडिओ हा बाहेर अशा पद्धतीने व्हायरल करणं हे चुकीचं आहे कारण की भारतीय जनता पार्टी अशीच प्रिय पार्टी आहे शिस्तीने सगळे इथे कामं होतच डिसिप्लिन वाली पार्टी आहे तर मला असं वाटतं की पक्ष या सगळ्या गोष्टींची दखल घेईल आणि जो कोणी हे सगळं विषय त्यांनी बाहेर आणलेला आहे ते संदर्भात पक्ष त्यांना विचार करेल